मध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? अहो, असायलाच पाहिजे. मित्रांनो, बरेचसे सुरक्षा रक्षक म्हणतात की आमचे जे महाराष्ट्रातले इतर जिल्ह्यामधले जे सुरक्षा रक्षक आहेत किंवा तेथील संघटना प्रतिनिधी आहेत त्यांचं काम कशा पद्धतीने चाललेलं आहे आणि ते किंबहुना तिथे काम करतायत की नाही करतायत हे आम्हाला माहिती पडत नाही. तर आम्हाला माहिती पडण्यासाठी आपल्या चॅनलवरती प्रत्येक असं घेत चला. त्याचप्रमाणे आपण नेहमीच अग्रेसर असतो की आपल्या चॅनलमध्ये आपण कोणाला नाही म्हणत नाहीये. जशी आपली वेळ मिळते तसे त्या पद्धतीने आपण त्यांना घेऊन येतोय. सध्या तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल पुणे जिल्ह्यामधले आपले कामगार प्रतिनिधी जगताप साहेब आहेत आणि पुणे जिल्ह्यामध्ये बऱ्याचशाच वर्षापासून ते कार्यरत आहेत. त्या ठिकाणी तेथे जिल्हा सुरक्षा रक्षक पुणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामधला कारभार कशा पद्धतीने चाललेला आहे, काय तिथे योजना राबवल्या जातात.
आवाज. हॅलो,
नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे थोडीशी गडबड होऊ शकते.
नेटवर्क आहे साहेब.
ओके, हे थोडंसं नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे थोडीशी गडबड होते. आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत पुण्यामधून कामगार प्रतिनिधी आहेत आपले जगताप साहेब आणि त्यांना तेथील परिस्थिती माहिती आहे आणि बरेचसे सुरक्षा रक्षक पुणे जिल्ह्यामध्ये सध्या चाललंय काय, मुंबईसारखं पुण्यामध्ये आहे का, कारण पुण्यासारख्या सर्व मुंबईसारख्या सुविधा मिळतील का, आणि इतर जिल्ह्यामध्ये म्हणजे आपलं सांगली, सातारा असू दे किंवा इकडे नाशिक असू दे, नागपूर असू दे, धुळे, औरंगाबाद ह्या ठिकाणच्या सुरक्षा रक्षकांना खरोखरच मुंबईमध्ये ज्या काही गोष्टी मिळतात त्या मिळतात का, हा नेहमीच प्रश्न आमच्या समोरही असतो आणि त्या सुरक्षा रक्षकांना असतो. जगताप साहेब, माझ्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. आणि सध्या आपण पुणे जिल्ह्यामधले जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांच्यासाठी आणि आपल्या महाराष्ट्रातल्या इतर सुरक्षा रक्षकांना काय सांगाल साहेब?
प्रवीणजी, पहिलं नमस्कार.
बोला ना साहेब. हा, नमस्कार साहेब.
नमस्कार. प्रथम मी आपल्या सर्व सुरक्षा रक्षकांना बोलू इच्छितो की सुरक्षा रक्षक कायद्याचे जनक कैलासवासी माधवराव भोसले साहेब यांनी एवढा मोठा संघर्ष केला, सुरक्षा रक्षकांना कुठेतरी हक्काचा रोजगार मिळावा.
आणि तो संघर्ष करून एक सुरक्षा रक्षकासाठी काय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यावेळचे ए आर अंतुले साहेब यांच्याकडून हा कायदा करून घेतला आणि एकोणीसशे एक्क्याऐंशी साली कायदा झाला.
हम्म, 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 हम्म.
त्या कायद्याअंतर्गत पहिले मुंबई ठाणे बोर्ड स्थापन करून घेतले. हॅलो, आवाज येतोय?
हा बोला साहेब, आता येतोय आवाज. हो हो बोला बोला.
हा,
ते नेटवर्क कटिंगमुळे प्रॉब्लेम येतो.
माधवराव भोसले साहेबांची पुण्याई या सुरक्षा रक्षकांसाठी. एकोणीसशे एक्क्याऐंशी ला माधवराव भोसले साहेबांनी एवढा मोठा संघर्ष केला. आणि मी माधवराव भोसले साहेबाबरोबर कमीत कमी वीस सतरा वर्ष काम केलेलं माणूस आहे. त्यांनी काय कसा संघर्ष केला हे मी जवळून पाहिलेलं आहे.
अच्छा.
आणि आज कायदा झाल्यानंतर पहिल्या मुंबई ठाण्याला मंडळ स्थापन झालं आणि नंतर दोन हजार चार नंतर पाच जिल्ह्यांना मंडळाची स्थापना झाली. स्थापना झाल्यानंतर आज आम्ही पुण्यामध्ये सुरक्षा रक्षकांचे प्रश्न सोडवत आहोत आणि ती बी साहेबांच्या पुण्यामुळेच कुठेतरी सुरक्षा रक्षकांना एक हक्काचा रोजगार मिळावा,
हम्म, हम्म. बरोबर आहे साहेब. रोजगार मिळाला पाहिजे. खरी गोष्ट आहे साहेब. न्याय मिळाला पाहिजे त्या सुरक्षा रक्षकांना.
हा मिळाला पाहिजे. आणि प्रश्न असा उद्भवतो vitekar की आम्ही वार वारंवार शासन दरबारी पत्रव्यवहार करतो की ह्या आस्थापनेवर बेकायदेशीर काम चालू आहे, सुरक्षा रक्षकाला कुठल्याही कायद्याचे संरक्षण मिळत नाहीये. या ठिकाणी मंडळाचे अधिकारी जाऊन तिथं कारवाई करावी आणि कारवाई मंडळाकडून होत नाही, म्हणून आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करतो आणि सुरक्षा रक्षकाला एक न्याय मिळवून देतो. अशीच एक याचिका आम्ही दोन हजार सतरा मध्ये पुण्यामधून एक याचिका दाखल झाली होती. याचिका क्रमांक टू नाईन थ्री नाईन म्हणून, की शासन काय बोलतं की आम्ही सुरक्षा रक्षकांना ऑनलाईन प्रणालीमध्ये फॉर्म भरल्यानंतर नोंदणी करू.
ओके.
सुरक्षा रक्षकांनी नोंदणीसाठी अर्ज ऑफलाईन नाही करायचे. मंडळात येणारा इच्छुक सुरक्षा रक्षक आणि ज्याची इच्छा आहे आणि खाजगी एजन्सीत काम केलेला अनुभवी सुरक्षा रक्षक, त्याला जर मंडळात यायचं असेल तर शासन काय बोलतं की आम्ही ऑनलाईन प्रणाली चालू केली आहे, त्या ऑनलाईन प्रणालीमध्ये आपण लोकांनी फॉर्म भरावे.
ओके.
आज अशी परिस्थिती आहे पुणे मंडळामध्ये दोन हजार सतरा मध्ये शासनाने ऑनलाईन प्रणाली चालू केली आणि ती प्र-, ऑनलाईन प्रणाली पुण्यातनं जी याचिका दाखल केली होती पुणे जिल्ह्यातनं, त्या याचिकेच्या आधारे शासनाने ऑनलाईन प्रणाली चालू केली.
ओके.
ऑनलाईन प्रणालीमध्ये जेणेकरून सुरक्षा रक्षकांना पी एफ असू द्या, पेमेंट स्लिप असू द्या, तुमच्या वेटिंगचा विषय असू द्या, ह्या ऑनलाईन प्रणालीमध्ये ह्या सुरक्षा रक्षकांना ह्या सुविधा जागच्या घरोघरी घरून सगळ्या मिळू शकतात त्याच्या कामावर असताना हे सगळ्या सगळ्या त्याचे जे काय मिळणारे वेतनाचे भत्ते वगैरे हे सगळं त्याला माहिती मिळू शकते. परंतु असं झालं की ऑनलाईन प्रणालीची याचिका पुण्यातनं पडून सुद्धा पुणे जिल्ह्याने याची ऑनलाईन प्रणालीची प्रभावीपणे अंमलबजावणी अद्याप केली नाही.
हो.
वारंवार आम्ही पत्रव्यवहार करतो मंडळाशी की बाबा ऑनलाईन प्रणाली ही पुणे जिल्ह्यातनं याचिका पडल्यामुळे झाली, परंतु पुढं पुणे मंडळाने अद्याप पण ऑनलाईन प्रणालीची कुठलीही अंमलबजावणी केली, ही मोठी खंत आहे. ऑनलाईन प्रणाली जे आवाज येतो माझा तुम्हाला? हॅलो, आवाज येतो सर तुम्हाला? हॅलो,
होणार आहे. हा नेटवर्कचा इश्यू येणारच आहे. बोलत राहा साहेब.
नाही नाही नेटवर्कचा विषय येत असला मग पुढं कसं प्रॉब्लेम काय येतो?
हॅलो, आवाज येतो का? बोला बोला, बोलत राहा ना, येतोय आवाज.
आवाज येतोय मला तुम्हाला? ऑनलाईन प्रणाली जी ही पुणे जिल्ह्यातनं याचिका दाखल झाल्यानंतरच ही ऑनलाईन प्रणाली चालू झालेली आहे. तुमचा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, त्यांचा नेटवर्कचा प्रॉब्लेम
नेटवर्कचा इश्यूच
इथून नाही आहे, तुमच्याकडून प्रॉब्लेम सर.
नेटवर्कचा इश्यू. बोला साहेब आता.
हा येतोय आवाज?
आता नेटवर्क नाही येणार आता. हो हो हो.
हा, येतोय मला तुम्हाला. आपण पहिला विषय घेऊ ऑनलाईन प्रणालीबाबत. हॅलो, हॅलो,
हा बोला ना साहेब, बोला ना.
ऑनलाईन प्रणाली ही पुणे जिल्ह्यातनं याचिका एक मान्य उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल होती आणि शासनाने की याचिकेमध्ये काय बोलले की आम्ही पुण बोर्ड बोर्डाचे जे सुरक्षा रक्षकांना मंडळात येण्याची इच्छुक असतात, ज्यांनी मंडळात नोंदणी घेण्याची इच्छा आहे त्यांना इथून पुढे आम्ही ऑनलाईन मध्ये फॉर्म मागणी करू. ऑनलाईन प्रणालीमध्ये आम्ही ऑनलाईन साईट चालू करतो. दोन हजार सतरा मध्ये ऑनलाईन चालू केली, पण पुणे जिल्ह्यामध्ये अजून त्या ऑनलाईन प्रणालीची प्रभावीपणे अंमलबजावणी नाही. आज सुरक्षा रक्षकांना
बरोबर.
प्र- प्रत्येक महिन्याला दीडशे ते दोनशे किलोमीटर त्याचं बिल बनवायचं म्हणलं तरी स्वतःच्या पैशाने मंडळात बिल बनवण्यासाठी यावं लागतं.
हो, हो, हो.
तो स्वतःच्या जीवावर उदार होऊन येतो मंडळामध्ये.
बरोबर आहे.
त्याच्या स्वतःच्या बाईकनी, स्वतःच्या पेट्रोल खर्चाने स्वतः मंडळात येतो. उद्या अपघात झाला काय तर ह्यासाठी काही मंडळ जबाबदार राहणार आहे का त्या सुरक्षा रक्षकाचा? मग मंडळाने हे ऑनलाईन प्रभावी प्रभावीपणे का अंमलबजावणी करत नाही? आज तुम्ही ऑनलाईन प्रणाली पूर्ण राबवताय, शासन म्हणतं की ऑनलाईन प्रणाली आमची सक्रिय आहे, पण पुणे मंडळामध्ये बिलकुल ऑनलाईन प्रणाली कुठलीही राबवली जात नाही. सुरक्षा रक्षकांना असं बोललं जातं की तुमच्या पी एफच्या स्लिपा.
तर दोन मिनिटं, दोन दोन मिनिटं तुमचा आवाज थोडासा मध्ये मध्येच थांबतोय, तुटक तुटक असा आवाज येतोय तुमचा मला. तुमचा मला क्लिअरली काय आवाज येत नाहीये.
नेटवर्क
व्हिडिओ पण पुश झाला तुमचा. माझ्याकडे तर नेटवर्कचा फुल आहे ना, माझ्याकडे फाय जी नेटवर्क आहे, वायफाय पण आहे.
माझ्याकडे आहे सर. हा,
नेटवर्कचा काहीतरी इश्यू आहे, त्यामुळेच हे सगळे गडबड होते. नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे. आपण एक काम करूया का, आपण उद्या हे करूया का? आता काय थोडंसं नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे सगळी गडबड होते आणि उद्या आपण सायंकाळी हे करूया.
उद्या किती वाजता?
उद्या सायंकाळी, संध्याकाळी हं?
चालतंय की. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
चालेल मित्रांनो. हो मित्रांनो, मी तुमची क्षमा मागतो की हे जे सेशन आहे त्यांना आता बंद करतोय, कारण नेटवर्कचा काही इश्यू असल्या कारणाने आमची कनेक्टिव्हिटी होत नाही आणि तुम्हाला हे ते जे काय आपली माहिती आहे ती योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणार नाहीये. काहीतरी शब्द चुकीचा इकडे तिकडे झाला तर ते आपले सुरक्षा रक्षक तेवढेच घेऊन बसतात, तेच काय बाकी इतरही सर्व. त्यामुळे चुकीची माहिती न जाता योग्य ती माहिती आमच्या आपल्यापर्यंत ठेवायची हे आमचाही मानस आहे आणि जगताप साहेबांचा पण तेच मानस आहे की म्हणूनच आपण हे लाईव्ह इथं थांबवतोय.
बरोबर.
मित्रांनो, पुढच्या वेळेस म्हणजे उद्याच आपण संध्याकाळी लाईव्ह घेऊया आणि त्याच्यामध्ये आम्ही नेटवर्क थोडंसं चेक करतो पहिल्यांदा आणि नंतरच मग आपल्या समोर येतो. धन्यवाद.
ते नेट.